सर्वप्रथम सर्वांना जय श्रीकृष्ण, राधे राधे. तर आजचा विषय महत्त्वाचा आहे, कारण आपला विषयच भारी. चला तर रोजच्याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी गोष्टी पाठीमागल्या आणि समोरच्या या दोन्ही गोष्टीची आपण सविस्तर चर्चा करूयात. ही गोष्टी चर्चा अशी व्हायलाच पाहिजे, कारण काही गोष्टी तुम्हाला माहीत होतात, काही गोष्टी मला माहीत होतात आणि काही गोष्टींची उजळणी माझी पण होते, नाही का? तर विषय असा आहे, एक गोष्ट लक्षात घ्या की दोस्ती फिल्म प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलवरती एक पाच वर्षापूर्वी किंवा एक पाच सात वर्षापूर्वी जे बी काही कंटेंट बनत होते आणि त्या कंटेंटच्या माध्यमातून सातत्यपूर्वक आपलं चॅनल हे रनिंगमध्ये होतं, जवळपास मॉनिटायझेशनच्याही <laughs> लगभग जवळ गेलं होतं. आणि त्याच्यानंतर आज एवढे वर्ष झालेत, खूप दिवसानंतर आज कुठंतरी एक नवीन विषयच वेगळा या मुद्द्याला धरून वेगवेगळ्या टॉपिकवरती आपले व्हिडिओज हे यूट्यूब चॅनलवरती अपलोड होत आहेत. तर काही मित्रपरिवारांची मला एक प्रश्न विचारला, आज एवढ्या दिवसानंतर यूट्यूबवरती आपले व्हिडिओ येतात, मान्य आहे, सर्वजणांचं सहकार्य होतं. त्यावेळेसच आपण दोस्ती फिल्म प्रोडक्शनची स्थापना केली होती आणि दोस्ती फिल्म प्रोडक्शन स्थापना केल्यानंतर ते चॅनल आपण चालवलं होतं. तर सर्वांना साहजिकच आहे प्रश्न पडणार आणि ज्यांना ज्यांना प्रश्न पडलेत त्यांच्या प्रश्नाचं निराकरण करणं हे माझं मी वैयक्तिक कर्तव्य समजतो. आणि चला तर मग काही पास्ट आपण थोडासा परत एकदा उकरूयात, <laughs> तेणेकरून काय माझीही उजळणी होईल आणि तुम्हाला काही गोष्टी माहीत होत्या. तर प्रश्न पहिला एक होता की पाच सात वर्ष झालेत त्याच्यानंतर हल्ली यूट्यूबवरती व्हिडिओ येत आहेत, त्याचं कारण काय? पाच वर्षाच्या गॅपनंतर दोस्ती फिल्म प्रोडक्शनच्या चॅनलवरती व्हिडिओ नव्याने येत आहेत, <laughs> तर आश्चर्य. तर मग प्रश्न असा होता की मध्यंतरी जी काही काल कालखंड होता, या कालखंडामध्ये नेमकं कोणत्याही कारणामुळं व्हिडिओ येणं बंद झाले होते किंवा मग चॅनल का सातत्यपूर्वक कंटेंटवरती पकड धरू शकलं नाही किंवा जोर धरू शकलं नाही.
प्रश्न पडलाच तर त्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच द्यायला पाहिजे. का तर त्या प्रश्नाचं उत्तर माझ्यापाशीच असणार आहे. दोस्ती फिल्म प्रोडक्शनचा सर्वे सर्व आहे. <laughs> त्यामुळं जे ज्या पण काही गोष्टी झाल्या किंवा ज्या पण काही ॲक्टिव्हिटीज घडल्या आणि त्याच्यामुळंच मला त्या सर्व गोष्टींचं प्रश्नाचे उत्तरे माझ्याजवळ ऑलरेडी आहेत आणि जे माझ्यापाशी प्रश्नाचे उत्तर आहेत मी त्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच तुमच्याशी शेअर करायला मी माझ्या मनामध्ये कुठलाही दुमत नाही. उलट मला आनंद होणार आहे की जुन्या गोष्टी परत नवीन नवीन आठवून जुन्या गोष्टींना माझ्याही उजाळा येईल. ठीक आहे. <clears throat> तर एक गोष्ट लक्षात घ्या, दोस्ती फिल्म प्रोडक्शनची स्थापना ही अशा पद्धतीने झाली होती की एक चित्रपट क्षेत्राचा नाद होता किंवा मग मूव्हीज creator होण्याचा एक छंद होता. त्या माध्यमातून अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ यांच्या कार्यालयामध्ये जाऊन आपण आपल्या चॅनलची, आपल्या संस्थेची ही रीतसर लिगली कायदेशीर पद्धतीने जी एक आपण आखणी केली आणि डी डी भरून किंवा जी काही लिगली प्रोसेस होती ती प्रोसेस करून दोस्ती फिल्म प्रोडक्शनची स्थापना केली, ती संस्था रजिस्ट्रेशन केली. आणि ती संस्था रजिस्ट्रेशन केल्यानंतर सुरुवातीला आपण शॉर्ट मूवीज बनवत गेलो होतो आणि शॉर्ट मूवीज तुम्हाला सर्वांना माहिती आहेच. तर एक जवळपास लगभग आपण अठरा ते एकोणीस शॉर्ट मूवी बनवल्या नाही का. तर मग हल्लीच व्हिडिओ तिथून पुढे एक दोन तीन वर्ष मी काहीतरी कंटिन्यूमध्ये राहिलो, पाच सहा वर्ष आज खंड पडला आहे, आपले व्हिडिओ नाही आहेत. तर त्याचं कारण असं आहे, हे बघा, कुठलीही गोष्ट बनवायची म्हटल्यानंतर मनुष्यबळ असन, एका टेक्निकल टीम असन, प्रत्येक डिपार्टमेंटला एक स्पेशल माणूस असन, त्याच्यामध्ये ते गुणकौशल्य असावेत, असे एक मॅनेजमेंट विभाग असेल, ह्या सर्व गोष्टी आहेत. मग चित्रपट बनवणं म्हणजे not a joke. रिफ्लेक्टरपासून, कॅमेरामॅनपासून, एडिटरपासून, डायरेक्शनपासून, प्रोड्युसरपासून, ॲक्टर्सपासून ते रायटर्सपासून, त्या लोकेशन हंटिंग वगैरे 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 बारा भानगडींना सामोरे जाऊन प्रत्येक गोष्टीसाठी एक प्रावीण्यसहित गुणकौशल्य प्राप्त असणारा माणूस आपला त्या ठिकाणी लागत असतो. मग कॅमेरामॅन पाहिजे असेल तर कॅमेरा कोणता वापरायला पाहिजे नाही का, किंवा मग साहजिकच आहे त्याच्यामध्ये ते गुणकौशल्य असावेत, त्याला ते ज्ञान अवगत असावं, एक्सपर्ट असावा तो त्या विषयामध्ये. डिरेक्शनच्या बाबतीत तर त्याला सर्व गोष्टींचं नॉलेज असावं आणि तो डिरेक्शनच्या बाबतीत एक्सपर्ट असावा. ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास करून एडिटर असेल, कोणतं सॉफ्टवेअर वापरायचं, कशामध्ये एडिट करायचं, लॅपटॉप असेल, कम्प्युटर असेल, पूर्ण क्लिप्स असते, पेनड्राईव्ह असते किंवा मग कॅमेरा असेल, डाटा स्टोरेजसाठी एक वेगवेगळं आपल्यापाशी एक साहित्य उपलब्ध असावं, कलाकार असावे, सर्व गोष्टी उपलब्ध असाव्यात, लोकेशन असावेत, ह्या सर्व गोष्टी आहेत. चित्रपट बनवणं म्हणजे मजाक नाही.
तरी एक गोष्ट मी सांगू इच्छितो. विषय असा झाला, ह्या सर्व गोष्टी ओढणं म्हणजे एवढं काही सोपं नव्हतं. आणि जोपर्यंत वेळ होता मी आणि माझ्यासहित माझी जी काही टीम होती, आकाश भांडे असेल, त्याच्यामध्ये सौरभ शिंदे असतील, प्रदीप नागरोजे असेल किंवा मग राहुल पवार वगैरे वगैरे सर्व ही अशी आमची मित्र कंपनी होती. आणि यांच्या माध्यमातून आम्ही चित्रपट शॉर्ट मूवीज बनवत होतो. कालांतराने असं झालं की बघा काही जण जॉबला लागले. म्हणजे ज्यावेळेस वेळ होता त्यावेळेस भरभरून सर्वांनी मेहनत घेतली, प्रचंड मेहनत घेतली. प्रत्येकाला एक आपल्या परिसरामध्ये प्लॅटफॉर्म नव्हता, तर आम्ही प्लॅटफॉर्म उभा केला होता. तर प्रत्येकजण कोणी कोणी नोकरीला लागली, कोणी बिझनेस क्षेत्रामध्ये उतरले, काही जणांचं लग्न झालं ते प्रपंचामध्ये लागले आणि काही जण शेती वळले. अशा पद्धतीनं सर्वजण एकंदरीत प्रत्येकजण आपापल्या हिशोबाने आयुष्यामध्ये ज्या काही काही गोष्टी राहत्यात, चित्रपट बनवणंच म्हणजे सर्व आयुष्य नव्हे, जीवन जगण्यासाठी सर्व काही गोष्टी अशा लागत असतात. तर त्या गोष्टीसाठी प्रत्येकजण आपापली फील्ड निवडून कुणी जॉब करायला लागले, कुणी बिझनेस क्षेत्रामध्ये आले, कुणी संसारिक झाले <laughs> किंवा मग कुणी शेतकरी झाले. हे सर्व गोष्टी झाल्या. मग सर्वांनाच एकत्र येण्यासाठी प्रत्येकाला आपापल्या सवलतीनुसार वेळ भेटत नव्हता आणि ते वेळ न भेटल्यामुळं परत नव्याने लिखाण करायला पण वेळ भेटायला गेला, परत नव्याने टीम एकत्रित करण्यासाठी कोणाचं तरी काहीतरी काम राहायला लागलं. सर्व गोष्टी आमच्यासोबत घडल्या. आणि मग असं झालं की चला, जे ते ज्याच्या ज्याच्या आयुष्यामध्ये एक जेमतेम आपापल्या पद्धतीनं वेळ सेटल झाले. त्याच्यानंतर मूव्हीज बनवणं किंवा मग शॉर्ट मूव्हीज बनवणं हे कुठंतरी आमचा जो छंद होता तो बॅकफुटला पडला आणि प्रत्येकजण एक आपापल्या आयुष्यामध्ये व्यस्त राहिले. आणि या व्यस्त राहिल्यामुळंच नक्कीच दोस्ती फिल्म प्रोडक्शनवरती व्हिडिओ येणं हे बंद झालं आणि एवढा पाच सहा वर्षाचा गॅप खंड पडला. हल्ली बी काही असं शॉर्ट मूवीज वगैरे बनवण्याचा प्रयत्न नाही आणि विचारसुद्धा नाही. फक्त जेव्हा कधी वेळ भेटन, वेळ भेटला तर नक्कीच यूट्यूबवरती आपलं तुमच्याशी मनमुक्त गप्पा व्हाव्यात ह्या हेतून नवीन एक परत नवीन नवीन टॉपिकवरती आपण चर्चा करण्याचा विषय हाताळू आणि नक्कीच मनसोक्त गप्पा करू, नाही का. चला, तोपर्यंत मग पाच वर्षे का खंड पडला याही प्रश्नाचं थोडक्यात उत्तर मी दिलेलं आहे. तरी चला, हसत राहा, खेळत राहा, काळजी घेत राहा.